शेवटचा श्वास घेण्यापूर्वी त्याचे लिहिलेले आत्मकथन. शत्रूच्या एका गोळीने त्याचा वेध घेतला. त्यापूर्वी त्या शत्रूच्या एका गोळीने त्याचा वेध घेतला. तो कोसळून खाली पडला. त्यापूर्वी त्याने तीन शत्रूंना यमसदनी धाडले होते. त्याला मृत्यूचे भय नव्हते, पण त्याला चिंता होती ती आपल्या कुटुंबाची. वृद्ध आई, पत्नी, एवढूशा चेहऱ्यावर तळपते तेज घेऊन स्वप्न पाहणारी मुलं. आज माझं काही बरं वाईट झालं तर त्यांचं काय होईल? समोर कोसळून पडलेल्या शत्रू सैनिकाकडे त्याचे लक्ष गेले. कोण होता तो? कुठला राहणारा? त्याच्या घरी सुद्धा माझ्यासारखंच कुटुंब असेल का? का मारलं मी त्याला? तो केवळ माझा शत्रू होता म्हणून? केवळ माझ्या कमांडरने सांगितलं म्हणून? उद्या कदाचित तह होईल. शांततेचे प्रतीक म्हणून आकाशात पांढरी कबुतरं सोडली जातील. हुतात्म्यांची स्मारकं बांधली जातील. त्यासमोर 4 दिवस मेणबत्त्या जळतील. पण नंतर नंतर त्याचं काय? का करतो आपण युद्ध? का मरता एवढी निरापराध माणसं? सर्वजण सुखशांतीने नाही का जगू शकत? सैन्यावर, सुरक्षा यंत्रणेवर होणारा अमाप खर्च, तो पैसा आपल्या देशातील गोरगरिबांच्या कल्याणासाठी नाही का वापरता येणार? आज मी कोणाचीही पर्वा न करता युद्धभूमीवर लढलो. उद्या कदाचित मी ह्या जगात नसेल तर सरकार माझ्या कुटुंबाची काळजी घेईल का? माझ्या आईला, पत्नीला सन्मानाची वागणूक मिळेल का? असे अनेक प्रश्न त्याच्या मनामध्ये होती, ज्याची उत्तरं त्याच्याकडे नव्हती, कदाचित आपल्याकडेही नसतील. देशाच्या सीमेवर लढणाऱ्या प्रत्येक वीर पुरुषाचे आपण ऋणी आहोत, हे प्रत्येकाने लक्षात ठेवले पाहिजे. सीमेवर लढणाऱ्या प्रत्येक जवानाला घरच्यांची आठवण येतेच. तर अशाच एका सीमेवर लढणाऱ्या जवानाने शेवटचा श्वास घेण्यापूर्वी आपल्या कुटुंबासाठी लिहिलेले पत्र आज मी माझ्या शब्दात तुमच्यासमोर व्यक्त करते.